Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आज मी खूपच इफेक्टिव्ह अशा ट्वेंटी money saving tips तुमच्यासोबत शेअर करते, ज्या की मी स्वतःच्या अनुभवावरूनच तुमच्यासोबत शेअर करते. गोष्टी खूपच छोट्या आहेत, पण तरी देखील तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होईल याची मी तुम्हाला खात्री देते. आणि हा व्हिडिओ मी स्पेशली हाऊसवाईफना समोर ठेवून बनवला आहे, जेणेकरून हा व्हिडिओ स्पेशली त्यांच्यासाठी असेल आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर money सेविंगच्या बाबतीत सगळ्यात पहिली टीप आहे ती म्हणजे जेव्हा कधी तुम्ही बाहेर जाल तर आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्या घरातील सगळे स्विच बंद करायचे आहेत, जेणेकरून इलेक्ट्रिसिटीची नक्कीच तिथे बचत होईल. पुढची टीप आहे ती म्हणजे बऱ्याच जणांना सवय असते बघा ऑनलाईन शॉपिंग करायची. घरबसल्या सगळ्या वस्तू आपल्याला मिळून जातात, पण त्या तितक्या जेन्युइन असतात असं नाही. याशिवाय त्या खूप जास्त महाग देखील असतात. या उलट तुम्ही जर स्वतः मार्केटमध्ये जाऊन शॉपिंग केली तर ॲक्च्युअल त्या वस्तू कशा आहेत हे आपल्याला समजतं. यासोबतच तुम्ही थोडंसं तुम्ही स्वतः गेलाय तर तिथं तुम्ही थोडंसं बार्गेनिंग करून थोडंसं रेट कमी जास्त करून ती वस्तू घेऊ देखील शकता. पण आपल्या घरामध्ये खूप जास्त इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरतो ज्या की खूप जास्त महाग असतात, त्यामुळे त्यांचा योग्य तो मेंटेनन्स आपल्याला करावाच लागतो. त्यामुळे त्यांची योग्य ती साफसफाई, योग्य तो मेंटेनन्स नक्की करा, ज्यामुळे त्या लाईफ लाँग चालतील. आणि जर तुम्ही एखादी वस्तू घेताना थोडंसं इन्व्हेस्ट करताय तर मग घेतानाच ती चांगली घेण्याचा प्रयत्न करा, त्याची कंपनी एकदा नक्की चेक करा, जेणेकरून ती वस्तू जास्त काळ टिकली जाते आणि आपल्याला पुन्हा त्यावरती इन्व्हेस्ट करावं लागत नाही. त्यानंतर बघा या अशा छोट्या छोट्या सेविंग्स नक्की करा. त्यासाठी अशा या छोट्या पिगी बँक्स नक्की वापरा. रोज तुम्हाला रोज जसं जमेल तसं दहा, वीस, तीस असं तुम्ही यामध्ये सेविंग्स करू शकता. आणि असं म्हणतात की एखादं आपल्याला मोठं काम करायचं असेल तर नेहमी सुरुवात ही नक्कीच छोट्या गोष्टीतूनच होत असते, त्यामुळे या छोट्या सेविंग्स नक्की करा. त्यानंतर बघा छोट्या छोट्या गोष्टींना घरीच रिपेअर करायला शिका, नाहीतर यामध्ये देखील आपले तीस, चाळीस, पन्नास असे रोज जातच असतात. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी नक्कीच घरीच तुम्ही दुरुस्त करत जा. जे काय असेल ते तुम्ही थोडंसं घरी करू शकता आणि त्यामुळे देखील आपले पैसे नक्कीच वाचतात. त्यानंतर बघा बाहेरचं खायला तर सगळ्यांनाच आवडतं, पण या सगळ्या गोष्टी आपल्या खिशाला परवडणाऱ्या नसतात, त्यामुळे शक्यतो करून घरीच बनवा आणि मग ते खा. यामुळे इथे देखील आपले पैसे नक्कीच वाचतील. त्यानंतर आपली पुढची टीप आहे ती म्हणजे किराणाच्या बाबतीत. तर बऱ्याच जणींना सवय असते बघा किराणा भरताना तो एकदम आपण दोन ते तीन महिन्यांचा भरून ठेवतो. एकदम नको असलेल्या गोष्टी देखील आपण एक्स्ट्राच्या भरून ठेवतो, पण त्या एक एकदा जास्त वेळ टिकत नाहीत. जसं की मसाले वगैरे आपल्याला त्यांची डेट वगैरे बघायला लागते. त्यामुळे अशा गोष्टी खरेदी करताना थोडं विचार करूनच खरेदी करा आणि त्यामुळे देखील इथं तुमचे पैसे नक्कीच वाचतील. आपल्या घरामध्ये लहान मुलेही असतातच आणि लहान मुलांना प्रत्येक सीझनमध्ये त्या सीझननुसार कपडेही घ्यावेच लागतात. त्यामुळे प्रयत्न करा की ती तुम्ही ऑफ सीझनमध्येच घेऊन ठेवाल.
तर इथं मी एक तुम्हाला उदाहरणार्थ सांगते, जर तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कूलर घ्यायला गेला तर तो तुम्हाला नक्कीच महाग पडेल आणि कोणतीच ऑफर वगैरे काहीच मिळणार नाही. आणि तोच कूलर जर तुम्ही पावसाळ्याच्या दिवसांमध्ये घ्यायला गेला तर तुम्हाला एखादी ऑफर नक्कीच मिळेल. तर या पद्धतीने तुम्ही ऑफ सीझनमध्ये कोणतीही वस्तू खरेदी करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, जेव्हा कधी आपल्या घरी कुणाचा तरी वाढदिवस असतो तेव्हा आपण बाहेरून काहीतरी ऑर्डर करतो आणि त्यामुळे इथं आपले पैसे खूप वाया जातात. त्याच्यापेक्षा तुम्ही घरीच बनवा, हेल्दी होईल आणि इथं देखील तुमचे पैसे नक्कीच वाचतील. त्यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे तुमची मेंटल हेल्थ जपण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जी गोष्ट आवडते ती करण्याचा प्रयत्न करा. दिवसभरातून स्वतःसाठी थोडासा वेळ काढण्याचा नक्कीच प्रयत्न करा. नेहमी हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करा, कारण आपली मेंटल हेल्थ देखील इकॉनॉमिकल तितकीच महत्त्वाची आहे असं मला वाटतं. त्यानंतरची पुढची टीप ती म्हणजे कोणतीही गोष्ट रियूज करायला शिका. तर इथं माझी ही साडी होती, थोडीशी निरीला कमी होती, त्यामुळे मी याचा ड्रेस शिवून घेतला. तुम्ही थोडंसं डोकं वापरलं तर तुम्ही याचा देखील छान असा उपयोग करू शकता. बऱ्याच जणींच्या घरी बघा कपडे भांडी करण्यासाठी एखादी मेड असते, पण याऐवजी ही सर्व कामे जर आपण स्वतःच केली तर आपण आपलं घर अजून छान चमकवू शकतो असं मला वाटतं. पैसे तर वाचतीलच, पण यासोबतच इथं आपली शारीरिक हालचाल देखील होत असते, त्यामुळे हे आपल्या हेल्थसाठी खूपच जास्त बेनिफिशियल आहे असं मला वाटतं. त्यामुळे स्वतःचं काम शक्य तितकं स्वतः करण्याचा प्रयत्न नक्की करा. त्यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे जर तुम्हाला पैसे वाचवायचे असेल तर नक्कीच अशा छोट्या छोट्या मार्केटमधून नक्कीच शॉपिंग करण्याचा प्रयत्न करा. इथे तुम्हाला वस्तू अगदी कमी दरामध्ये सहज मिळून जातील. शिवाय थोडंसं पायी चालल्यामुळं इथं आपली पेट्रोलची देखील नक्कीच बचत होईल. त्यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे आपण बऱ्याचदा शॉपिंग करतो, मग शॉपिंग करताना आपल्याला एखादी गोष्ट आवडली की ती आपण लगेच घेऊन येतो, पण यापेक्षा ती वस्तू खरेदी करण्याअगोदर आपण एकदाच विचार करा की खरंच ही गोष्ट आपल्याला गरजेची आहे का, त्याचा तितका जास्त आपल्याला उपयोग होईल का. त्यामुळे इथं मी तुम्हाला सांगेल की फक्त गरजेच्याच वस्तूंची शॉपिंग करा, ज्या वस्तू गरजेच्या आहेत त्यावरतीच इन्व्हेस्ट करा. त्यानंतरची पुढची टीप ती म्हणजे सगळ्यात अगोदर आपली हेल्थ जपण्याचा प्रयत्न करा, कारण असं म्हटलं जातं की हेल्थ is wealth. शेवटी आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे असं मला वाटतं आणि शेवटी आरोग्यच आपल्यासोबत असणार आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल की जर आपण एकदा जरी आजारी पडलो तर आपल्याला डॉक्टरांच्या किती वाऱ्या करायला लागतात. त्यामुळे नंतर आजारी पडण्यापेक्षा आजारी पडण्याअगोदरच आपण आजारी न पडू नये याची जर दक्षता घेतली तर अतिउत्तम. त्यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे किचनमध्ये आपल्याला बऱ्याचदा टिश्यू पेपर हे लागतात बऱ्याचशा कारणांसाठी, पण या टिश्यू पेपरऐवजी आपण शक्य तितक्या ठिकाणी जर या न्यूजपेपरचा वापर केला तर आपले तिथले टिश्यू पेपरचे पैसे नक्कीच वाचतील.
त्यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये गहू, ज्वारी, बाजरी यांसारख्या गोष्टी या नेहमीच लागतात आणि तुम्ही जर त्या किलो किलोच्या रेटने आणायला गेला तर त्या तुम्हाला नक्कीच महाग बसतील. या उलट तुम्ही जर त्या एकदम जास्त क्वांटिटीमध्ये आणल्यात तर नक्कीच त्या तुम्हाला स्वस्त बसतील. त्यामुळे इथे तुमचे पैसे नक्कीच वाचतील. त्यानंतर money सेविंगच्या बाबतीतली पुढची टीप आहे ती म्हणजे इलेक्ट्रिसिटीचं बिल जेव्हा कधी येईल ते आपल्याला वेळे अगोदर भरून ठेवायचं आहे, नाहीतर इथं आपल्याला एक्स्ट्रा चार्जेस द्यावे लागतात. कधी ना कधी आपल्याला ते भरावंच लागतं, त्यामुळे ते वेळे अगोदर भरण्याचा नक्कीच प्रयत्न करा. त्यानंतरची पुढची टीप आहे ती म्हणजे बऱ्याचदा आपण किचनमध्ये रेडीमेड आलं लसणाची पेस्ट असो किंवा वेगवेगळे जे मसाले आहेत, गरम मसाले, धना धना पावडर किंवा जिरा पावडर या जे मसाले किंवा किसलेलं सुकं खोबरं वगैरे आपल्याला लागतं बघा, तर ते आपण बाहेरून विकत आण आणतो. तर हे वि बाहेरून विकत आणण्यापेक्षा हे घरीच तयार करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल आणि जेवण देखील अगदी छान रुचकर आपलं तयार होईल. त्यानंतरची सगळ्यात लास्टची टीप ती म्हणजे दिवाळीमध्ये आपण असे वेगवेगळे डिझाईनचे दिवे तर नक्कीच आणतो, तर हे बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरीच बनवण्याचा प्रयत्न करा. आपण आपल्या स्वतःच्या हाताने बनवलेल्या वस्तूची मजाच काही वेगळी असते, त्यामुळे शक्य तितक्या गोष्टी घरीच बनवण्याचा प्रयत्न करा. तर मी या पूर्ण व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून तुम्हाला कुठे इन्व्हेस्ट करायचं आणि कुठे इन्व्हेस्ट करायला नको हे देखील सांगितलं आहे. त्यामुळे अगदी छोट्या छोट्या गोष्टी देखील तुमचे जे पैसे वाया जातात तिथे तुमचे ते पैसे नक्कीच वाचतील. अगदी छोटी जरी बचत केली तर भविष्यात ती नक्कीच मोठ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट होईल. तर या चॅनेलवरती मी असेच नवनवीन उपयुक्त असे व्हिडिओज तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते. तर तुम्हाला जर असेच व्हिडिओ दररोज पाहायला आवडत असतील तर नक्कीच एकदा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर व्हिडिओला एक छानशी कमेंट नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. Thanks for watching.